अक्षरशः पाण्यामध्ये वॅगनार तरताना तुम्हाला दिसत असेल. हे बघा, ती गाडी पाण्यामध्ये अटकलेली आहे. याने प्रयत्न केला गाडी टाकण्याचा, पण गाडी बंद पडली आणि आता पाण्यामध्ये गाडी अक्षरशः तरंगत आहे, एवढं पाणी आहे. ॲक्च्युली डोक्यांच्या वरती पाणी आहे आणि गाडी बंद पडलेली आहे. खूप रिस्की आहे हे सर्व, पाणी खूप जास्त भरलेलं आहे. इथून देखील एक गाडी येत आहे बघा. आता ही गाडी बंद नाही पडली तर ठीक आहे. ही इनोवा आहे आणि पाण्याची लाट माझ्या अंगावर येणार आहे आता. ही गाडी निघालेली आहे गाईज, ही गाडी निघालेली आहे, पण वॅगनार अटकलेली आहे. वॅगनार तुम्ही बघताय पाण्याबरोबर तरंगते, पाण्याबरोबर तरंगताना तुम्हाला वॅगनार दिसते इथे. अक्षरशः पाण्यामध्ये तरंगत आहे. गाडीमध्ये कोणीच नाही आहे, एक ड्रायव्हर आहे फक्त. गाडीला उलट्या दिशेने बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत. तिथले जे पालिकेचे कर्मचारी आहेत ते मदत करताना दिसत आहेत आणि गाडीला उलट्या दिशेने बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत. तो गाईज, गाडी मला वाटतं सक्सेसफुली बाहेर निघालेली आहे समजा. खूपच रिस्की आहे सर्व. पालिकेच्या कर्मचाऱ्याने मदत केलेली आहे आणि गाडीला बाहेर काढण्यात आलेलं आहे. अक्षरशः गाडी पाण्यामध्ये तरंगत होती गाईज. सो सक्सेसफुली गाडीला बाहेर काढण्यात आलेलं आहे. कोणत्याच प्रकारचा काही ॲक्सिडेंट झालेला नाही आहे. इनोवा देखील बाहेर येऊन बंद पडलेली आहे. इथून गाडी ॲक्च्युली क्रॉस करण्याची हिंमत करणं म्हणजे खूप रिस्की आहे. कोणीच असं करू नये, कारण तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, पाणी खूप जास्त आहे, डोक्याच्या वरपर्यंत पाणी आहे गाईज. या दोन्ही गाड्या बंद पडलेल्या आहेत. इनोवा सक्सेसफुली बाहेर तर आली, पण आता बंद पडलेली आहे. लाईव्ह दाखवत आहे तुम्हाला सानपाड्याचा जो गावाच्या शेजारी जो ब्रिज आहे, ज्याच्या खालून गाड्या जातात आणि वरतून मुंबई टू नवी मुंबई ट्रेन आणि ठाणा ट्रेन वरतून जाते. हे बघा, हा तो ब्रिज आहे, व्यवस्थित बघून घ्या. आणि त्याच्या खाली एक्झॅक्टली त्या ब्रिजच्या खाली हे सर्व पाणी भरलेलं आहे.
पाऊस कंटिन्युअसली चालू आहे, काल रातच चालू आहे आणि पाणी भरलेलं आहे. पालिकेचे जे कर्मचारी आहेत ते पाणी काढण्यासाठी त्यांनी मोटर लावलेली आहे. बघा, मोटर लावलेली आहे, पण या एका मोटरने हे सर्व पाणी एवढ्या स्पीडमध्ये काढता येणार नाही. खूप जास्त रिस्की आहे सर्व.